नमस्कार, Satya Ko Jano News आपलं स्वागत आहे. 10 एकर जागेमध्ये करण्यात आले वृक्षारोपण. 11,101 वृक्षांचे वृक्षारोपण. झाडांना ड्रीप इरिगेशनद्वारा पाण्याचा पुरवठा होणार. आमदार संजय पुराम यांनी आपल्या आईच्या नावे लावले एक झाड. उपस्थित सर्व अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्या आईच्या नावे झाडाचे केले वृक्षारोपण. महाराष्ट्र शासन वन महोत्सव निमित्त एक झाड आईच्या नाव या उपक्रमाअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील आमगाव वनपरिक्षेत्रामधील अंजोरा येथे 10 एकर जागेवर 11,101 झाड लावण्यात आले असून यामध्ये विविध प्रकारच्या झाडांचा समावेश आहे. आणि याचबरोबर या झाडांची सुरक्षा उन्हाळ्यात सुद्धा कायम राहावी याकरिता झाडांना कुंपण त्याचबरोबर पाण्याचे साधन उपलब्ध करून ड्रीप इरिगेशनद्वारा या झाडांना पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले, जेणेकरून उन्हाळ्यात सुद्धा ही झाडे जगतील अशी व्यवस्था यावेळी करण्यात आली आहे. आणि या उपक्रमामध्ये आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांनी आपल्या आईच्या नावाने एक झाड लावले. त्याचबरोबर उपस्थित सर्व अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्या आईच्या नावाने एक झाड लावले असून झाडाचे संगोपन करण्याचे यावेळी वचन दिले आहे.
आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित नियोजित वन विभाग गोंदियाद्वारा बोरकनार बामणी या ठिकाणी 10 हेक्टरमध्ये एक पेड मा के नाम अशा प्रकारचा वन महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सर्व गावकऱ्यांनी सहभाग घेतला, सर्व वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भाग घेतला. त्याचप्रमाणे विविध पक्षातील पदाधिकारी यांनीसुद्धा या वन महोत्सव कार्यक्रमात भाग घेतला. त्याचप्रमाणे लहान चिमुकले मुलं देखील या वन महोत्सव कार्यक्रमात त्यांनी भाग घेतला आणि जवळपास या 3 ते 4 हजार झाडे या 10 हेक्टरच्या परिसरामध्ये आज लावण्यात आलेला आहे.
आज वृक्ष महोत्सवाच्या अनुषंगाने बोरकनान या ठिकाणी 10 हेक्टरमध्ये 11,111 हे झाड आम्ही लावत आहोत. इथं टोटल याच्यामध्ये एक 20 ते 25% फळं झाडे आम्ही इथं लावत आहोत. 20 ते 25% टिंबर स्पेसीज जे लाकूड प्रजातीचे असतात ते लावणार आणि इतर मिश्र जे या लोकल भागात जे झाडं आढळतात ते या ठिकाणी लागवड करण्यात येणार आहे. झाडांच्या संरक्षणासाठी तुम्ही बघू इथं जाळीच्या कुंपणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सोबत एक चौकीदार या ठिकाणी 10 हेक्टरला जो 12ही महिने पुढच्या 10 वर्षापर्यंत असणार आहे, ही त्याची जबाबदारी असणार आहे की या झाडांचं संगोपन करणं. सोबतच उन्हाळ्यामध्ये झाडे मरू नये म्हणून या ठिकाणी बोरवेल खोदण्यात आलेली आहे आणि बोरवेल खोदून पाईपलाईनच्या माध्यमातून त्यात ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून झाडांना आम्ही पाणी देणार आहोत या ठिकाणी. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये झाडांना कोणताही फटका बसू नये म्हणून ड्रीप इरिगेशनची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
तर एकूण आज किती झाडं या ठिकाणी लागवड करण्यात येत आहेत?
वृक्ष महोत्सव 30 जुलैपर्यंत या ठिकाणी एकूण 11,111 झाडं लावण्यात येणार आहे. आजचा जर विचार केला तर या ठिकाणी 2000 झाडे या प्लांटेशन साईट्सवर लावण्यात येणार आहेत.